आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, पत्रकार आणि मित्रांनो, चला आपलं काय फक्त रोजचं पाच मिनिटाचं भाषण असतं. पाच मिनिटामध्ये सगळे आपल्या आपल्या वॉर्ड माझा आहे. चला, मला आनंद आहे की मी आज माझ्याच प्रभागाच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. अनेक वर्षांपासून आशीर्वाद बंगला हा याच प्रभागामध्ये माझ्या आजोबा कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटलांनी उभा केला आणि नाव आशीर्वाद ठेवल्यामुळे पन्नास वर्षापासून या जिल्ह्याच्या जनतेने आम्हाला आशीर्वादच दिलेला आहे. त्यामुळे आज हा कार्यक्रम घेत असताना आपण सगळ्यांना असे टोकन दिलेत. पुढे गेलो, चला, हे रोज मी असे टोकन दाखवून विचारतो यासाठी की जो कोणी राहून जातो एखादा राहायला नको. एकदा मला असं वाटतं वीस पंचवीस दिवसापूर्वी एक आजी राहिली होती आणि तिने तिचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ एवढा फिरला, मग नंतर तिला बोलून घेतलं, मग नंतर तिला विचारलं काय झालं, ती म्हणली मला टोकन मिळालं नव्हतं म्हणून मी विचारून घेतो, कोणी राहिला असेल तर माझ्या भाषणानंतर तुम्हाला टोकन मिळेल, पण साखरपासून कोणी वंचित राहू नका. अनेक लोकांनी, अजिंक्य असेल, नितीन असेल, सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने जे काही आरोप प्रत्यारोप होतात, राजकारण होतं, त्याच्यावर बोललं, मी काही त्याच्यावर भाष्य करणार नाही. तात्यांना मी सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षांपासून देशातला पहिला कारखाना आपण सुरू केला. आमच्या साखरेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. vikhe पाटलांची साखर ही सगळ्यांनाच गोड लागते असं नाही. काही लोक असे असतात ज्यांनी ती साखर खाल्ली तर त्यांना ती कडू लागू शकते. तर ज्यांना ती कडू लागते त्यांनी ती घेऊ नये. आपण कोणालाही बळजबरी करून देत नाहीये, पण त्यांनी घेऊन एखाद्या गरीबाला देऊन टाकावं. मी असंच परवा एका गावामध्ये गेलो होतो. एक व्यक्ती होता जो व्हॉट्सअपवर सगळ्यात पहिलं या या योजनेवर टीका टिप्पणी करत होता. मी त्याला काही बोललो नाही, पण माझ्याकडे फोटो आहे की त्याची बायको ती साखर घ्यायला रांगेत उभी होती. तर या सगळ्या लोकांचा विचार करू नका.